Panhala तालुक्यातील देवठाणे इथल्या आशिष महादेव पाटील या महाविद्यालयीन युवकानं प्रतिकूल परिस्थितीवर मात करून सैन्य दलात भरती होण्याचा मान मिळवल्यानं ग्रामस्थांनी त्याचा सत्कार करून त्याची गावातून सवाद्य मिरवणूक काढली. Panhala तालुक्यातील देवठाणे इथल्या सामान्य शेतकरी कुटुंबातील महादेव पाटील आणि आनंदशीला पाटील यांनी उराशी बाळगलेलं स्वप्न त्यांचा मुलगा आशिषनं पूर्ण केलंय. मुलाला सैन्य दलात पाठवण्याची या मातापित्याची मनापासून इच्छा होती. आईवडिलांची इच्छा पूर्ण करायचीच या इराद्यानं आशिषनं अथक मेहनत घेतली. ध्येय निश्चित करून त्याचा अखंड पाठलाग सुरू ठेवला. जिद्द, चिकाटी आणि नियमित व्यायामाच्या जोरावर आशिष अखेर भारतीय सैन्य दलाच्या भरतीत पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झाला. यानिमित्त गावकऱ्यांच्या वतीनं आशिषची सवाद्य मिरवणूक काढून त्याचा जंगी सत्कार करण्यात आला. आशिष पाटीलचं यश हे देवठाणे गावचा अभिमान उंचावणारं असल्याचं माजी सरपंच भरत मोरे यांनी नमूद केलं. यावेळी सुभाष देसाई, विलास पाटील, राहुल पाटील, वसंत पाटील, लक्ष्मण पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.